लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलातर्फे धुळ्यात पोलीस मुख्यालयापासून रूट मार्च. आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने धुळे जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, तसेच समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात, याकरिता पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांच्या उपस्थितीत धुळे पोलीस मुख्यालयापासून धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे शहरात रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्चच्या वेळी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, धुळे विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, तसेच धुळे जिल्ह्यातील सर्व विभागाचे पोलीस अधिकारी, कर्मचारी व सीमा सुरक्षा दल यांच्यासह मोठ्या प्रमाणात पोलीस अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. रूटमार्च धुळे पोलीस मुख्यालयातून निघून धुळे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, बारा पत्थर चौक, जुना आग्रा रोड मार्गे पाच कंदील, कराची वाला खुंट, फुलवाला चौक, महात्मा गांधी पुतळा चौक, मोठा पूल मार्गे देवपूर परिसर, नेहरू चौक या चार ते पाच किलोमीटरच्या मार्गाने मार्गक्रमण करून देवपूर बस स्थानक परिसरात रूटमार्च समाप्त झाला. आगामी लोकसभा निवडणुकीत कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा प्रशासन व पोलीस दल सज्ज आहे, असा संदेश या रूट मार्चमधून देण्यात आला. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
निवडणुकाच्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज पोलीस विभागातर्फे एक रोड मार्च काढण्यात आला होता. आपण सर्व सेन्सिटिव्ह भाग आणि जिथे नागरिकांच्या मिश्र वस्त्या आहेत, अशा संपूर्ण भागात आपण रोड मार्च केलेला आहे आणि त्या अनुषंगाने एरिया डॉमिनेशन आपण केलेलं आहे. धन्यवाद.